CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राळेगावच्या वतीने सन्मान कर्तृत्वाचा कार्यक्रम संपन्न. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प राळेगाव अंतर्गत सन्मान कर्तृत्वाचा या कार्यक्रमाचे आयोजन 6 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सागर विठाळकर, बालविकास अधिकारी, राळेगाव होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पर्यवेक्षिका श्रीमती संजीवनी ओंकार, मंजुश्री खसाळे, निशा पाटील, धरती कोराम, रश्मी विठाळकर, मोहन भोरे, मोहन मेघावत, शुभम ठाकरे, अक्षय रामगडे, नितेश ठाकरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच लता माटे यांनी सुंदर स्वागतगीत गायन केले. त्यानंतर पर्यवेक्षिका संजीवनी ओंकार ह्या नियत वयोमानामुळे सेवानिवृत्त झाल्या व मंजुश्री खसाळे तसेच निशा पाटील पर्यवेक्षिका यांची बदली झाल्याने त्यांना निरोप समारंभ व प्रकल्पाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच पोषण अभियान व प्रकल्पात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा शाल व प्रमाणपत्र देऊन सत्कार व गौरव करण्यात आला. यामध्ये भीमसेनपूर येथील सेविका आम्रपाली खोब्रागडे, भीमसेनपूर योगिता कुडे, एकुर्ली शांता कन्नाडे, वडकी दीपाली भगत, आष्टा राखी थुल, मेंगापूर वर्षा नरड, शेडी शिवानी मडावी, जळका यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन कल्पना महाकुलकर, सेविका पिंपळगाव यांनी केले. सर्व मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. एकंदरीत कामकाजात राळेगाव प्रकल्पाचे नाव चांगल्या उंचीवर नेण्यामध्ये सतत सहकार्य करणाऱ्या तीनही पर्यवेक्षकांना प्रकल्प सदैव आठवणीत ठेवेल, असे प्रतिपादन सागर विठाडकर यांनी आपल्या अध्यक्ष भाषणातून केले. त्याचप्रमाणे सर्व पर्यवेक्षिका राळेगाव प्रकल्प हा कौटुंबिक जिव्हाळा असलेला व सुखदुःखाच्या काळातही एकमेकांशी जुळून असलेल्या लोकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली, असे मनोगत व्यक्त केले. तसेच अंगणवाडी सेविका शांता कन्नाके, राखी कुडसंगे, संध्या म्हैसकर, वेणुताई पेंदोर, कल्पना बागेश्वर, मंदा आमटे यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम व गीत गायन कार्यक्रम सुद्धा घेण्यात आले. यामध्ये लता माटे यांनी गीतगायन केले. तसेच पर्यवेक्षिका निशा पाटील यांनी गीतगायन केले. वरद बीडच्या नव्यानेच आलेल्या लागलेल्या मदतनीस किरण आंजीकर, प्रणाली बोंदाडे, पौर्णिमा बोंदाडे, प्रणाली मेश्राम, धनश्री तोडसाम, कोमल किन्नाके यांनी सुंदर नृत्य सादर केले. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. धरती कोराम पर्यवेक्षिका यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व सेविका मदतनीस यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.